Narayangaon police station कार्यक्षेत्रातील आठवडे बाजार, बस स्थानक किंवा गर्दीचा फायदा घेऊन चोरीस गेलेले व हरवलेले 26 मोबाईल स्थानिक पोलिसांनी झारखंड, पुणे, नाशिक, सोलापूर, चाकण त्याचप्रमाणे केरळ येथून हस्तगत केले असल्याची अधिकृत माहिती पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. पोलिसांनी 6,06,000 रुपयांचे 26 मोबाईल हस्तगत केले असल्याचे सांगितले. हस्तगत केलेल्या मोबाईलचे कोण आहेत भाग्यवान ते पाहूयात. त्यात विनायक भुजबळ, पूर्ण नाव माहीत नाही, यांचा ॲपल 14 कंपनीचा मोबाईल मिळून आला आहे. कोणाचा मोबाईल पोलिसांनी मिळवले, त्यात भाग्यवानची नावे पहा. उज्ज्वला भरत भुजबळ, राहणार नारायणगाव, ॲपल 13. ज्ञानेश्वर दत्तात्रय मुळे, राहणार मांजरवाडी, यांचा ओपी कंपनीचा मोबाईल. सौरभ गणेश डुकरे, ओपी 27 प्रो. गणेश बाळासाहेब फुलवडे, राहणार नारायणगाव. सनी रवींद्र गुंजाळ, वारवाडी. सचिन दिनकर हांडे, येडगाव. सागर सोनबा चिलकेवार, आकाश पाटील या पाच जणांचा वनप्लस नावाचा कंपनीचा मोबाईल आहे. संदीप गजानन वायकर, दत्तात्रय विष्णू पिंगट या दोघांचा रिअलमी कंपनीचा मोबाईल मिळून आला आहे. अक्षय डेरे, कृष्णा दगडू गायकवाड, सलमान चांद शेख या तिघांचा विवो कंपनीचा मोबाईल मिळून आला आहे. गणेश घोलप 18, जितेंद्र जाधव, पूर्ण नाव माहीत नाही, या दोघांचा विवो कंपनीचा मोबाईल मिळून आला आहे. गोरक्ष दत्तात्रय लोखंडे, सुनील लोखंडे, रवींद्र मोरे, भाऊ बाळू केदार या चौघांचा ओप्पो कंपनीचा, समीर संतदास लोखंडे मोटोरोला, वैशाली बाळासाहेब जाधव शाओमी, शहादा मनियार इंटेल. पोलिसांनी जाहीर केलेल्या 26 भाग्यवानांची नावे आहेत.